नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:51 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज बनते वांग्याची भाजी, मसालाचे वांगे. आणि इकडे काल आणले होते पेरू. ते पेरू का स्वस्त देत आहेत काय माहिती. ते 100 रुपयाला 3 किलो आहे. चांगलेच निघत नाही मध्ये, फुसके निघत आहे मध्ये, त्याच्यामुळे देत असावे. आणि ॲपल मात्र 100 रुपये किलो चालू आहे. तर ॲपल बरं स्वस्त आहे. तर एवढं गणपती उठूस्तवर स्वस्तच राहणार आहे, कारण कोणी घेऊन नाही राहिलं सध्या. शिवम आला बोलत घेते का, तर स्वस्त विकतं. इकडे आपला बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. आपली आरती राहिली का रे? आरती करायची अजून. शिवम आणि इकडे खेळताय. काय करताय रे? भांडण नका करू, भांडण नका करू. दे बॉल, दे त्याला बॉल, दे ना त्याला, दे ना त्याला. अय रडू नको. इकडे चालू आहे TV आणि इकडे होतोय स्वयंपाक, सकाळचा स्वयंपाक.
दीदी नको रडू ना अगं, मला करायचं स्वयंपाक आधी उशीर झालाय.
अय दे त्याचा बॉल, शिवमचा बॉल दे. शिवमला कबर ताण देऊ राहिली.
होय, दुसरं खेळ होय तू काय तरी होय.
हा ना.
हा दे.
हा घुमाव घुमाव. Hi Anvi, good morning.
Good morning.
काय करते?
खेळते.
काय खेळते? बॉल.
हा.
आणि शिवम काऊन रडतो हा? पडला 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 पडला. उठो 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 उठो.
झुला झुलो उले.
झुला झुलो. तिकडे काय काढते?
खोबरं.
खोबरं काढते. खोबरं आणावं लागेल. खोबरं परत भाव वाढले वाटतं. 550 रुपये किलो, 550 रुपये किलो खोबरं.
मला खायचंय.
काय खोबरच नाही तुला खायला देऊ, थांब भाजी लागत आहे.
ए वाजलो होय. थांब, उठो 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 बाळा, उठो उठो उठो, थांब मला उठून दे.
बॉल.
बॉल.
वाळून वाल.
बॉल.
तर आज आहे संडे, तर थोडं लवकर जायचं आहे आज 10 वाजता. तर 9 वाजले आता. आता लवकर नाश्ता करून निघावं लागेल. संडेची ऑर्डर पडली पाहिजे आज 500-600 रुपये झाले पाहिजे. तर 2-3 दिवसापासून ऑर्डर खूप कमी आहे, त्याच्यामुळे अर्निंग पण होणे राहिली. तर काय अर्निंग होते ते उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन. तर पुढच्या विकेंडमध्ये मी दाखवेन मला किती हप्ता पडला, ह्या हप्त्यात किती काम झालं आणि किती पैसे झाले, ते पुढल्या हप्त्यात मी तुम्हाला दाखवेन. तर खूपच कमी पैसे भेटतात झोमॅटोमध्ये आणि किती ऑर्डरला किती पैसे भेटतात हे पण मी तुम्हाला पुढच्या म्हणजे उद्या जाऊन तुम्हाला सांगणार आहे, किती ऑर्डरला किती रुपये भेटते आणि कशा प्रकारचे ऑर्डर असते आणि किती रुपये भेटते प्रत्येक ऑर्डरला, ते सर्व तुम्हाला मी दाखवेन पुढल्या व्हिडिओमध्ये. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.